Walmik कराडचा एक धक्कादायक व्हिडिओ CIDच्या हाती लागलाय आणि या व्हिडिओवरून स्पष्ट होतंय सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येचा मास्टरमाइंड Walmik Karadच आहे. एवढंच नाही तर या व्हिडिओमध्ये Walmik Karad बरोबर vishanu chate, sudarshan ghule, Pratik Ghule तसेच केज पोलीस ठाण्यामधील PSI Rajesh Patil हे देखील दिसत आहे. हा CCTV video नेमकं कधीचा आहे आणि या व्हिडिओमध्ये नेमकं काय घडलं होतं, चला सविस्तर पाहू. Walmik Karadवरती काही दिवसा अगोदर मकोका अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. त्यावेळेस Walmik Karadच्या वकिलांनी सांगितलं होतं, Walmik Karadचा कंपनीच्या खंडणीमध्ये किंवा सरपंचाच्या हत्येमध्ये कोणताही कनेक्शन नाही. याशिवाय Walmik Karadच्या आई आणि पत्नीने देखील सांगितलं होतं, आमच्या Walmik Karadला जाणून बुजून फसवलं जातंय, कोणताही पुरावा नसताना त्याच्यावरती मकोका अंतर्गत गुन्हा दाखल केलाय. परंतु हा व्हिडिओ पाहिल्यानंतर सर्वांनाच धक्का बसणार आहे, कारण की CCTVमध्ये रेकॉर्ड झालेल्या या व्हिडिओवरून सर्वच काही स्पष्ट होतंय. सरपंचाच्या हत्येचा मास्टरमाइंड कोण, त्याच्यामध्ये कोणाकोणाचा सहभाग होता. सर्वात प्रथम सरपंचाच्या हत्येप्रकरणी Walmik Karadबद्दल कुठलाही पुरावा सापडला नाही असंच Walmik Karadच्या वकिलांनी सांगितलं होतं. परंतु सरकारी वकील, SIT आणि CIDच्या पथकांनी सांगितलं होतं, ज्या दिवशी सरपंच Santosh Deshmukh यांची हत्या झाली होती त्या दिवशी walmik karad, sudarshan ghule, vishanu chate या तिघांचा कॉल झाला होता आणि हे CDRमध्ये स्पष्ट झाले. म्हणजेच क्लिअर होतं, सरपंचाच्या हत्येच्या दिवशी sudarshan ghule, walmik karad आणि vishanu chate एकामेकाच्या संपर्कमध्ये होते. पण दुसरीकडे Walmik Karadचे समर्थक आणि त्यांची आई आणि पत्नी म्हणतात Walmik Karadवरती एकही पुरावा सापडला नाही, तरी देखील त्यांच्यावरती खोटे गुन्हे दाखल करण्यात आले. CDRमध्ये Walmik Karadचं कनेक्शन निघाल्यामुळे SIT पथक, CID पथक आणि सरकारी वकिलांनी Walmik Karadची आणखीन चौकशी करायची आहे. त्यासाठी न्यायालयाकडे Walmik Karadची 14 दिवसाची पोलीस कोठडी मागितली होती, जेणेकरून Walmik Karadचे आणखीन कारनामे बाहेर आले असते. परंतु न्यायालयाने Walmik Karadचे वकील आणि सरकारी वकील या दोघांचा युक्तिवाद ऐकल्यानंतर Walmik Karadला 7 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. तर काल Walmik Karadच्या वकिलांनी सांगितलं, Walmik Karadवरती खोटे आरोप लावले, त्यामुळे आम्ही त्यांच्या जामीनसाठी अर्ज करणार आहे आणि त्यांना येत्या 2 दिवसात जामीन देखील मिळणार आहे. पण आज Walmik Karadबद्दल असा एक ठोस पुरावा मिळालाय जे हे सिद्ध करतोय सरपंचाच्या हत्येमध्ये आणि पवनचक्की कंपनीच्या खंडणीमध्ये Walmik Karadचा किती हात आहे. हा व्हिडिओ आहे 29 नोव्हेंबर 2024 रोजीचा. केज तालुक्यामध्ये शासकीय बिल्डिंगच्या समोर vishanu chate याचं ऑफिस आहे आणि vishanu Chateच्या ऑफिसच्या बाजूलाच एक हॉटेल आहे. या हॉटेलच्या CCTVमध्ये हे सर्व रेकॉर्ड झाले. याच्यामध्ये walmik karad, vishanu chate, sudarshan ghule, Pratik Ghule, PSI Rajesh Patil तसेच या टोळीचे आणखी 2-3 सहकारी देखील होते. आता 29 नोव्हेंबरचा जरी हा व्हिडिओ असला, याचं डायरेक्ट कनेक्शन सरपंचाच्या हत्येप्रकरणी येतंय. कारण की बरेचसे लोक म्हणत होते walmik karad, vishanu chate, sudarshan ghule यांचे जास्त काही संबंध नसतात, पण या व्हिडिओवरून पूर्ण क्लिअर होतंय. 29 नोव्हेंबरला अवधा एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीला विष्णू चाटेच्या मोबाईलवरून वाल्मिक कराडने 2 कोटी रुपयाची खंडणी मागितली होती. वाल्मिक कराडने कंपनीच्या कर्मचाऱ्याला सांगितलं होतं, 2 कोटीची खंडणी द्या आणि बाहेर हे प्रकरण सांगण्याचा प्रयत्न केला तर तुमचे हातपाय तोडून तुम्हाला गायब करेल. ही सर्व माहिती walmik karad Vishnu चाटेच्या कॉल रेकॉर्डमध्ये आले आहे. आणि याच 29 तारखेच्या CCTV फुटेजवरून स्पष्ट होते walmik karad हा या सर्व घटनेचा मास्टरमाइंड आहे. कारण की 29 तारखेला पवनचक्की कंपनीला खंडणी मागितली होती, परंतु त्या दिवशी कंपनीच्या कर्मचाऱ्याने खंडणी देण्यास नकार दिला होता. त्यानंतर वाल्मिक कराडने sudarshan ghule, प्रतीक घुले आणखीन 2-3 जणांना मस्साजोग गावातील Avadha energy private limited company या ऑफिसमध्ये पाठवलं होतं. ती तारीख होती 6 डिसेंबर. त्या दिवशी देखील वाल्मिक कराडने फोनवरती खंडणी मागितली आणि हे सांगितलं होतं, sudarshan ghule जसं सांगतोय तसं करा, अन्यथा परिणाम वाईट होतील. पण त्या दिवशी त्या कंपनीचा सिक्युरिटी गार्ड सोनवणे हा मध्यस्थी पडला. त्यामुळे sudarshan घुलेने आणि त्याच्या साथीदारांनी त्याला मारहाण केली. हे प्रकरण गावात घडल्यामुळे गावचे सरपंच Santosh Deshmukh हे घटनास्थळी दाखल झाले आणि प्रतीक घुले, sudarshan ghule आणि त्यांच्या सहकाऱ्यांबरोबर वादावाद झाला. या वादाचं रूपांतर हाणामारीमध्ये झालं. सरपंच Santosh Deshmukh आणि sudarshan ghule, प्रतीक घुले यांच्यामध्ये थोडी हाणामारी देखील झाली. त्यानंतर याबाबत केस पोलीस ठाण्यामध्ये तक्रार देखील नोंदवायला गेले होते, परंतु त्यांनी तक्रार नोंदवून घेतली नाही. हे सर्व प्रकरण sudarshan ghule, प्रतीक घुलेने विष्णू चाटे आणि वाल्मिक कराडला सांगितलं. त्यानंतर या सर्वांनी मिळून जे CCTVमध्ये रेकॉर्ड झाले त्याप्रमाणे Walmik Karad, Sudarshan Ghule, Vishnu Chate, PSI Rajesh Patil, Pratik Ghule या सर्वांनी मिळून सरपंचाच्या हत्येचा प्लॅन बनवला आणि ठरल्याप्रमाणे 9 डिसेंबरला 3 वाजता सरपंचाचं अपहरण केलं. ज्यावेळेस सरपंचाचं अपहरण केलं होतं त्या 20 मिनिटाच्या दरम्यान विष्णू चाटे, sudarshan ghule, walmik karad यांचं 20 मिनिटं बोलणं झालं होतं. हा पुरावा देखील CIDच्या हाती लागला आहे. मग याच्यावरून पूर्ण स्पष्ट होते walmik karad या गँगचा खरा मास्टरमाइंड आहे. मग त्याला का वाचवलं जातंय? मुख्य म्हणजे त्याला 22 दिवस महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी लपवलं जातंय, कधी आश्रममध्ये, कधी पुण्यातील हॉस्पिटलमध्ये. ज्या दिवशी walmik karad सरेंडर होणार होता त्याच्या एक दिवस अगोदर धनंजय मुंडे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट झाली आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी walmik karad CIDला सरेंडर झाला. म्हणजे 100%च वाल्मिक कराडबद्दल जे पुरावे होते ते मिटवण्यात आलेत, पण कदाचित असे काही पुरावे राहिलेत त्यांना ते मिटवता आले नाही आणि ते पुरावे आता सापडायला सुरुवात झाली आहे. त्यातील हा मुख्य पुरावा सरपंचाच्या हत्येतील मुख्य आरोपी सर्वच एकत्रच आणि एकाच ठिकाणी CCTVमध्ये रेकॉर्ड झाले. मग तो PSI Rajesh Patil असो, कराड असो, विष्णू चाटे असो किंवा घुले असो. या वाल्मिक कराडच्या समर्थकांनी त्यांच्या आईने आणि पत्नीने या व्हिडिओबद्दल स्पष्टीकरण द्यायला हवं. ते सांगत होते आमचे walmik karad निर्दोष आहे, त्यांना जाणून बुजून फसवलं जातंय, त्यांच्याबद्दल एकही पुरावा सापडला नाही. मग सरपंचाच्या हत्येच्या दिवशी वाल्मिक कराडने प्रतीक घुलेला फोन का केला होता?
याशिवाय 29 तारखेच्या CCTVमध्ये सर्व रेकॉर्ड झाले. त्या दिवशी पवनचक्की कंपनीला खंडणी मागितली होती. एवढे मोठे पुरावे असताना walmik karad निर्दोष कसं काय असू शकतो? विशेष म्हणजे Walmik Karadने जे काही गुन्हे केलेत, जे काही क्राईम केलात त्याला सांभाळण्याचं काम धनंजय मुंडेंनी केलंय. एवढे सारे पुरावे असताना धनंजय मुंडेंनी तात्काळ राजीनामा द्यायला पाहिजे. मित्रांनो, हा CCTV video पाहून कोण म्हणाल walmik karad निर्दोष आहे, त्याचं खंडणी आणि हत्या प्रकरणामध्ये काही कनेक्शन नाही? कमेंट करून.